हॅलो, माझे नाव अथर्व. मी आजपर्यंत तुम्हाला छान छान माहिती, छान छान गोष्ट सांगितल्या. आज मी तुम्हाला आवळ्याची माहिती सांगणार आहे. आवळा आता हा चवीसाठी खूप चांगला असतो. आपण आवळा कँडी, आवळ्याचं सरबत, आवळ्याची सुपारी असे आपण वेगळे वेगळे पदार्थ तयार करतो. त्याच्या बरोबर याचे खूप फायदे पण आहे. तुमचे केस जर का गळत असतील तर तुम्ही केस गळणं थांबवण्यासाठी आवळ्याचा वापर करू शकतात. अजून तुम्हाला जर का डोळ्याला त्रास होत असेल तर तुम्ही आवळा डोळ्यांसाठी पण वापरू शकतात. अजून तो पोटाचं, अजून तो पचन जर का होत नसेल, अनपचन होत असेल तर तुम्ही आवळासुद्धा घेऊ शकता. अजून तो हृदयासाठी पण सुद्धा चांगला आहे. आणि जर का तुम्ही लहानपासून आवळा घेतलं तर तुमचे हाडं सुद्धा मजबूत राहतील. वजन कमी करण्यासाठी तो कामात येतो. अजून रोगप्रतिकारशक्ती पण तो वाढण्यामध्ये कामात येतो. रोज एक आवळा खा आणि आवळा जर का नाही मिळाला तर तुम्ही आवळ्याची पावडर खाऊ शकतात. अजून कोमट पाणी बरोबर तुम्ही खाऊ शकतात. त्याचे तुम्हाला भरपूर फायदे मिळतील. अशी होती आवळ्याची माहिती. असे नवीन नवीन माहितीसाठी माझे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.